राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं समूह गीत गायनात जागतिक विक्रम नोंदवलाय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त विद्यापीठानं गीत गायनात एकाच वेळी चार विक्रम नोंदवून नवा विक्रम नोंदवला आहे. आपल्या प्रेरणादायी भजन आणि साहित्याद्वारे लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणारे पूजनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त नागपूर विद्यापीठानं गीत गाऊन एक अनोखी श्रद्धांजली वाहिली. विद्यापीठानं या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या विद्यापीठाच्या गाण्याचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अपलोड करून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अनोख्या पद्धतीनं श्रद्धांजली वाहिली. यासोबतच विद्यापीठ गीताच्या सामूहिक गायनात एक विश्वविक्रमही निर्माण झाला. नागपूर विद्यापीठाच्या जमनालाल बजाज कॅम्पसमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, राज्यमंत्री पंकज भोयर आणि इतर मान्यवर तसंच प्रसिद्ध अभिनेते भारत गणेशपुरे यांच्या उपस्थितीत झालेल्या भव्य समारंभात हजारो विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे विद्यापीठ गीत गाऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना आदरांजली वाहिली. या समारंभासह नागपूर विद्यापीठाने एक जागतिक विक्रम रचला. विद्यापीठ गीत गाणाऱ्या लोकांचा सर्वात मोठा online video album Guinness Book of World रेकॉर्डमध्ये नोंदवला गेला आहे. पंधरा हजार चारशे दोन लोकांनी हे गाणं ऑनलाईन गायलंय. शनिवारी झालेल्या समारंभात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रतिनिधी एम्मा ब्रेन यांनी विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी चौरे यांना प्रमाणपत्र सादर केलं. ऑनलाईन आणि लाईव्ह प्रेक्षकांच्या सहभागासह सर्वाधिक सत्तावीस हजार पाचशे पस्तीस लोकांनी हे गाणं गायलंय. यासाठी विद्यापीठ गीत World Record Book of India, Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदवलं गेलंय. इतर तीन विक्रमांसह गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड साध्य करण्याचा हा क्षण नागपूर विद्यापीठाच्या इतिहासातील एक सुवर्णक्षण आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही या कामगिरीबद्दल विद्यापीठाचं अभिनंदन केलंय.
राष्ट्र संत तुकडोजी महाराज इनकी आज पुण्यतिथि है और स्वाभाविक रूप से उनको अभिवादन करने के लिए आज विद्यापीठ ने, नागपुर विद्यापीठ ने बहुत बड़ा कार्यक्रम आयोजन किया. राष्ट्र संत का नाम हमारे यूनिवर्सिटी को है और इसमें दो विश्व रिकॉर्ड हुए हैं. जो स्वर्गीय तुकडोजी महाराज थे, उन्होंने जनता का प्रबोधन किया. समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, मानवता और स्वच्छता, ये उनके अभियान के विषय थे. उनको बहुत बड़े प्रमाण पर मान्यता है कि कोई भी व्यक्ति जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स से बड़ा नहीं होता, उसके गुणों से बड़ा होता है.
इस समाज की छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूल नष्ट होनी चाहिए, ये उनका भाव था। और यही भाव उन्होंने मराठी में जो गीत तैयार किया है कि या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, यही भाव है। और ये आज करीब विश्व रिकॉर्ड करके हमारे विद्यार्थियों ने जो गाया है, ये भाव विद्यार्थियों के मन में जाकर उनका व्यक्तित्व इसी प्रकार का तैयार होगा।
पूज्य राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेलं या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत आजही आपल्याला बंधुत्वात नेहमीच एकजूट राहण्याची प्रेरणा देतं. हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं विद्यापीठानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना ही श्रद्धांजली वाहिली आहे.